श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी प्रदोषकाळी दत्तांचा जन्म झाला होता, म्हणूनच हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. दत्त जयंतीचं औचित्य साधून आपण सर्व स्वामी भक्तांनी, दत्तभक्तांनी सेवेला सुरुवात केलेली असेलच, ज्यामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असेल, मग ते सात दिवसाचं असेल, अकरा दिवसांचं असेल किंवा एकवीस दिवसांचं असेल. आणि बऱ्याच ताई आणि दादांनी दत्त जयंतीचं औचित्य साधून श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केली असेल. दत्त जयंतीनिमित्त जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये सामूहिक श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू असेल. तिथे जर तुम्ही पारायण करणार असाल तर त्याची सांगता जी आहे ती केंद्रात किंवा तिथे असलेल्या मंदिरातच तुम्हाला करावी लागते. पण ज्या ताई आणि दादांनी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते घरी केलेलं आहे त्यांना मात्र पारायणाची सांगता ही घरी करावी लागते. त्याचं उद्यापन विधिवत करावं लागतं, तरच केलेल्या सेवेचं फळ हे त्यांना मिळतं. आजच्या या व्हिडिओमध्ये श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन कसं कधी करावं, नैवेद्यामध्ये काय असावं, नैवेद्य किती दाखवावेत, ग्रंथ हलवताना असा कोणता शब्द बोलावा, जे पूजेचं साहित्य आहे त्या साहित्याचं काय करावं, ही सगळी सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते सात दिवसात केलं जातं, म्हणूनच अठ्ठावीस नोव्हेंबरपासून या पारायणाला बऱ्याचशा ताई आणि दादांनी सुरुवात केलेली असेल, जेणेकरून दत्त जयंतीच्या दिवशी या पारायणाची समाप्ती होईल. पण अजूनही तुम्ही या पारायणाला सुरुवात केलेली नसेल, काही कारणास्तव, पण पारायण करण्याची इच्छा आहे तर तीन दिवसातही तुम्ही दत्त जयंतीचं औचित्य साधून श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. बघा, आता उद्या सोमवार आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार हे तीन दिवस तुम्ही पारायण करू शकता किंवा मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असे तीन दिवस जर तुम्ही पारायण केलं म्हणजे गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती आहे, त्या दिवशी पारायणाचा तुमचा शेवटचा दिवस येईल आणि मग तुम्हाला पारायणाची सांगता देखील दत्त जयंतीच्या नंतर करता येईल. तसं तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते शनिवारपासून किंवा गुरुवारपासून सुरू करावं, पण आता दत्त जयंती आहे आणि तुम्हाला हे पारायण करण्याची इच्छा आहे, मध्ये काही अडचण होती, जसं की स्त्रियांना मासिक धर्म असतो किंवा घरामध्ये विटाळ होता, सुतक पडलेलं होतं, आता ते संपलेलं आहे आणि आता गुरुचरित्र करायचं आहे, तर मग कसं करू शकतो? तर नक्कीच तुम्ही करू शकता. तीन दिवसामध्ये देखील हे पारायण करता येतं.
पण ज्यांना सात दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी सेवा सोमवारपासून केली तर चालते का? तर हो, नक्कीच चालते. कारण बघा, सोमवारी जरी तुम्ही सुरू केलं आणि दत्त जयंतीच्या पुढे तुमची सेवा गेली म्हणजे सात दिवस जे आहेत ते दत्त जयंती होऊन गेल्यानंतर तुमचं पूर्ण होणार आहेत आणि पारायणाची सांगता जी आहे ती सात दिवसांनी केली जाते, म्हणजे सातव्या दिवशी पारायण समाप्त होतं आणि त्या दिवशी त्याची सांगता केली जाते. पण बघा, दत्त जयंतीच्या दिवशी असं नसतं. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या सर्व दत्त भक्तांचा उपवास असतो. मग उपवास असल्या कारणाने मग आपल्याला जेवण करून तो उपवास सोडता येत नाही. मग म्हणूनच पारायणाची सांगता जी आहे ती दत्त जयंतीचं औचित्य साधून जर पारायण घरामध्ये केलेलं असेल तर त्याची सांगता ही आठव्या दिवशी करायची असते, म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी. आता ज्यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पारायणाला सुरुवात केलेली आहे, दत्त जयंतीच्या दिवशी त्यांचा पारायणाचा शेवटचा दिवस असेल तर त्यांनी पारायणाची समाप्ती करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी या पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करायचे. म्हणजेच तुम्हाला नैवेद्य जो आहे तो दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही पारायणाची सांगता करणार आहात त्या दिवशी दाखवायचा असतो. आणि त्याचबरोबर ज्यांना तीन दिवसाचं पारायण करायचं आहे म्हणजेच मंगळवार, बुधवार, गुरुवार, म्हणजे गुरुवारच्या दिवशी तीन दिवसाच्या पारायणाची सांगता होईल आणि मग तुम्हाला दुसऱ्या दिवशी पारायणाचं उद्यापन करता येईल. अशाच पद्धतीने तुम्हाला पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन जे आहे ते करावं लागतं. बघा, स्वामी समर्थ महाराजांची ज्यावेळेस पुण्यतिथी असते त्यावेळेस देखील बऱ्याचशा स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे केलं जातं आणि दत्त जयंतीनिमित्त देखील पारायण जे आहे ते सामूहिक पद्धतीने केंद्रात किंवा मठामध्ये केलं जातं. आता पारायण ज्यावेळेस आपण सामूहिक करतो त्यावेळेस पारायणाची सांगता ही केंद्रात किंवा मठात होते, त्यामुळे वेगळी काही आपल्याला पारायणाची सांगता करण्याची गरज पडत नाही. बघा, गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही दत्त जयंती सोडून इतर वेळी केलं म्हणजे जसं की श्रावण महिन्यामध्ये देखील गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं जातं. बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच घरांमध्ये दर महिन्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं जातं. अर्थात त्या पारायणाचे तेवढे नियमही तुम्हाला पाळावे लागतात, पण प्रत्येक महिन्याला सगळ्यांना शक्य नाही. पण काही विशिष्ट तिथी जसं की दत्त जयंती असेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असेल, गुरुपौर्णिमा असेल, तर अशा निमित्ताने आपण हा ग्रंथ जो आहे तो पठण करू शकतो. पण आपल्याला खूप इच्छा आहे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची, पण महाराजांच्या मनात असेल, महाराजांची इच्छा असेल की आपण हे पारायण करावं तरच आपल्याकडून ती सेवा होते, अन्यथा ती सेवा आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्या हातून ती घडत नाही. काही ना काहीतरी अडचणी, संकट, विघ्न येतात. म्हणूनच श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्यासाठी तेवढं भाग्य असावं लागतं आणि भाग्यात असेल तर ती सेवा ही आपल्याकडून होते. अगदी त्याच प्रकारे ज्यांचं संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू असेल त्यांनी देखील अशाच प्रकारे पारायणाची सांगता जी आहे ती दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी करायची आहे. पण बघा, ज्यांच्या इतर सेवा सुरू आहेत जसं की श्री स्वामी चरित्र सारामृताचं सात दिवसाचं, अकरा दिवसांचं म्हणा किंवा एकवीस दिवसांची सेवा सुरू आहे, तर त्यांनी पारायणाचं उद्यापन कसं करावं? तर त्याचे तुम्हाला उद्यापन करण्याची गरज नाही, ती अगदी साधी सेवा आहे. पण गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो पाचवा वेद मानला जातो. अतिशय पावित्र्य या ग्रंथाचं राखावं लागतं. सगळ्या नियमांचं पालन करूनच श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण जे आहे ते केलं जातं. म्हणून या पारायणाची सांगता उद्यापन करणं अनिवार्य आहे, अन्यथा तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळणार नाही, उलट तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. कारण बघा, ह्या ग्रंथाचं पावित्र्य म्हणजे ग्रंथ कधीही तुम्हाला बाहेर काढता येत नाही. तो ग्रंथ जो आहे तो योग्य वेळीच बाहेर काढावा लागतो, कधी त्याला हात लावता येत नाही. जर ग्रंथ तुम्ही पूजेमध्ये मांडला असेल तर ग्रंथाचं पावित्र्य तर राखायचं असतंच, त्याचबरोबर ग्रंथ उचलून तुम्हाला ठेवताना देखील हे शब्द बोलायचे असतात. ग्रंथाला देखील नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो, तरच आपण केलेल्या पारायणाचं जे आहे ते संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर आता आपण बघूयात की श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपलं पूर्ण झाल्यानंतर त्याची सांगता म्हणजेच उद्यापन आपल्याला कसं करायचं आहे आणि नैवेद्य कसा दाखवायचा आहे, ग्रंथ हलवताना आपल्याला असा कोणता शब्द बोलायचा आहे. आता ज्यांचं सामूहिक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू आहे त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी केंद्रात किंवा मठामध्ये जाऊन त्यांचं सामूहिक पारायण जे आहे ते पूर्ण करावं. केंद्रात किंवा मठामध्ये ग्रंथ हलवण्याचा संपूर्ण विधी जो आहे तो करून घेतला जातो. सामूहिक पद्धतीने सगळे विधी क केले जातात, त्यामुळे तिथे तुम्हाला फारसं काही करण्याची गरज नाही. तिथे नैवेद्य देखील आपल्याकडून सामूहिक पद्धतीने महाराजांना अर्पण केला जातो, त्यामुळे आपल्या हातून तिथे उद्यापन सांगता जी आहे ती सामूहिक पद्धतीने होते. बघा, आपण ज्यावेळेस सेवा ही सामूहिक करतो त्यावेळेस आपल्याला त्या केलेल्या सेवेचं फळ जे आहे ते शंभर पटीने मिळतं. पण आता आपण घरी सेवा करणार आहोत, घरच्या सेवेचंही तितकंच फळ आपल्याला मिळावं तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाची समाप्ती जी आहे ती दत्त जयंतीच्या दिवशी करायची आहे. तर गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन विधी आणि उद्यापनानंतर काय करावं हे आता आपण बघूयात. तर गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करत असताना या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. दत्त जयंतीचा दिवस उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी संपूर्ण अध्याय जे आहेत ते वाचायचे आहेत आणि शेवटचा दिवस हा उपवासाचा आहे. उद्यापन आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचं आहे. उपवासामुळे आणि थकल्यामुळे उद्यापन दुसऱ्या दिवशी करणं चांगलं असतं आणि उपवास जो आहे तो आपल्याला दिवसभर निरंकाळ राहून करायचा असतो, त्यामुळे त्याच दिवशी उद्यापन करणं शक्य नाही, कारण जो काही नैवेद्य आपण अर्पण करत असतो तो नैवेद्य आपण स्वतः ग्रहण करायचा असतो, त्यामुळे आपला दिवसभर उपवास असल्याने आपण उद्यापन दत्त जयंतीच्या दिवशी करू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला उद्यापन करायचे आहे. तर आता उद्यापनाच्या दिवशी म्हणजेच चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी आपण सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत, आपल्या घराची स्वच्छता करावी, घरा आणि आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा. सर्वप्रथम आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला जिथे आपण पूजा मांडणी केलेली आहे गुरुचरित्र ग्रंथाची तिथे पूजा साहित्याची पूजा करायची आहे. दत्त महाराजांची मूर्ती तुम्ही जर म्हणजे पूजा मांडणीमध्ये ठेवलेली असेल तर ती मूर्ती दत्त जयंतीच्या दिवशी त्या उचलायची आहे. मूर्तीवरती अभिषेक करायचा, पुरुष सूक्त श्रीसूक्ताचं पठण करत किंवा ओम श्री गुरुदेव दत्त म्हणत किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत अभिषेक करावा. पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने परत पाण्याने अभिषेक करून मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यावं. त्यानंतर अष्टगंध लावावा, धूप दीप अर्पण करावं, फुलं अर्पण करावीत. महाराजांना नैवेद्य दाखवायचा, जसा रोज आपण खडी साखरेचा किंवा फळाचा, एखाद्या पिवळ्या मिठाईचा दत्त जयंतीच्या दिवशी नैवेद्य वगैरे अर्पण करायचा. पारायणाच्या दिवशी जेवढे तुमचे शेवटचे अध्याय उरलेले आहेत ते सगळे पठण करून घ्यायचे, आरती करायची आहे. आणि अशा प्रकारे दत्त जयंतीच्या दिवशी पारायण झाल्यानंतर ती पूजा मांडणी आपल्याला तशीच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर काय करायचं की देवपूजा करायची, म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला पारायणाची सांगता करायची आहे. त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, उठल्यानंतर सर्वप्रथम देवपूजा करायची आहे. जिथे आपण पारायणाची मांडणी केलेली आहे त्या पूजा साहित्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर नैवेद्याची तयारी करायची. आता नैवेद्य काय तयार करावा, तर पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. आता पुरण वरणाचा स्वयंपाक करणं शक्य नसेल तर पहा तुम्ही घेवड्याची भाजी, वरण भात, भाजी पोळी, एखादा गोडाचा पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवू शकता. पण जो काही नैवेद्य तुम्ही तयार करणार आहात त्यामध्ये तुम्हाला कांदा लसणाचा वापर करायचा नाही. अगदी पुरणावरणाचा स्वयंपाक करणार असाल त्यामध्ये सुद्धा कांदा लसण तुम्हाला घालायचा नाही. तर जोही स्वयंपाक तुम्ही तयार केलेला आहे तो स्वयंपाक तयार झाल्यानंतर तुम्हाला चार नैवेद्य तयार करायचे आहेत. पहिला नैवेद्य दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य आपल्या कुलदेवतेसाठी आणि चौथा नैवेद्य जो आहे तो गुरुचरित्राच्या पोथीसाठी. तर असे हे चार नैवेद्य आपल्याला चार वेगवेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. एकावर एक ताट ठेवायचं नाही. तर हे सर्व नैवेद्य जे आहेत ते तुम्हाला जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे ठेवायचे आहेत. आणि नैवेद्य अर्पण करत असताना तुम्हाला प्रत्येक न नैवेद्याच्या पानावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचे, कारण दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज तुळशीपत्राशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाहीत. नैवेद्य ठेवल्यानंतर लगेचच तो उचलून घ्यायचा नाही. त्यावरती एखादं ताट जे आहे ते म्हणजे चारही नैवेद्याच्या ताटावरती वरून ताट झाकून ठेवायचं आणि पाच ते दहा मिनटं तो नैवेद्य तिथेच राहू द्यायचा आहे. आता नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, ग्रंथाचा जो नैवेद्य असेल तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा असतो. घराच्या आसपास एखादी गाय असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा नैवेद्य गाईला खाऊ घालू शकता. उरलेले सर्व नैवेद्य म्हणजे उरलेले तीन नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्यावेत आणि आरती करावी. शक्य असल्यास एका पाहुण्या जोडप्याला किंवा किमान एखाद्या ब्राह्मणाला सव्वा शेर पीठ जे आहे ते दान करावं. दारावर जर भिकारी आला या दिवशी तर रिकाम्या हाती तुम्हाला पाठवायचं नाही, काही ना काही तरी त्याला खायला द्यायचं आहे किंवा तुम्ही पैसे देखील देऊ शकता. आता जोडप्याला बोल बोलवणं शक्य नाही, ब्राह्मणाला शिधा देणंही शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन, शक्यतोवर दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला यथाशक्ती दान जे आहे ते दानपेटीमध्ये टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुमच्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन जे आहे ते होईल. आता उद्यापनानंतर पूजा साहित्य जे आहे ते जसं आहे तसंच ठेवायचं. म्हणजे दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी दिवसभर तुम्हाला ती पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षदा, फुलं वाहायची आहेत आणि पूजा आपल्याला हलवायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला ग्रंथ हलवायचा आहे. ग्रंथ हलवत असताना तो उचलायचा आणि आपल्या डोक्याला लावायचा आहे आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा मंत्र आपल्याला तीन वेळा बोलायचा आहे. तीन वेळा बोलून झाल्यानंतर ग्रंथ पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून अशा ठिकाणी ठेवायचा जिथे रोज कोणाचा हात लागणार नाही आणि त्याचं पावित्र्य देखील तुम्हाला राखता येईल अशा पद्धतीने तो ग्रंथ तिथून उचलून ठेवून द्यायचा आहे. आणि यामध्ये जर तुम्ही महाराजांच्या फोटो किंवा मूर्ती ठेवली असेल तर तो फोटो उचलून घ्यायचा, देवघरात ठेवायचा. मूर्ती असेल तर मूर्ती उचलून ती देवघरात ठेवायची आहे. या पूजेमध्ये आपण जो कलश मांडलेला होता त्या कलशामध्ये असलेलं तांब्यातलं पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडा किंवा तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता. नारळ फोडून प्रसाद बनवा किंवा तो नारळ जो आहे तो एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही घरामध्ये टांगून ठेवू शकता, जेणेकरून ती सकारात्मकता जी आहे ती संपूर्ण घरामध्ये तशीच वर्षभर राहील. आणि वर्षभरानंतर जर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुमच्या घरामध्ये परत झालं तर ते नारळ आधीचं काढून घ्यायचं, त्याचं विसर्जन करायचं आणि दुसरं नारळ तुम्ही परत बांधू शकता. आता दु सुपारी, हळकुंड, बदाम, विड्याची पानं जी आहेत ती पाण्यामध्ये विसर्जित करायची असतात. श्री स्वामी समर्थ, ओम राम चिरंजीवी नमः, दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाचा मंत्र जपायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताना हे सर्व नियम पाळणं आवश्यक आहे का? तर नक्कीच तुम्ही हे सर्व नियम पाळलेच पाहिजेत. बघा, ज्यांना अगदीच सगळे नियम पाळणं शक्य नाही त्यांनी शास्त्रशुद्ध पद्धतीने पारायण करायचं आहे. शक्य तेवढे नियम पाळायचे. काही कारणास्तव एखादा नियम पाळता नाही आला तर चिंता करू नये, मनापासून देवाची क्षमा मागावी आणि श्रद्धेने पारायण करावे. पारायणाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. स्वामी महाराज तुमच्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आणि नियमांचं पालन करून अशा पद्धतीने पारायणाची सांगता जी आहे ती तुम्हाला करायची आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.